सुंदर गोविंद वाणी मित्र मंडळ व त्रिवेणी महिला मंडळ नाशिकच्या वतीने नादब्रह्म सुमधुर गीतांच्या कार्यक्रमासह हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न. सुंदर गोविंद वाणी मित्र मंडळ आणि त्रिवेणी महिला मंडळाच्या वतीने नादब्रह्म सुमधुर गीतांचा कार्यक्रमासह हळदी कुंकवाचा कार्यक्रम कालिदास कला मंदिर, नाशिक शालिमार येथे नुकताच संपन्न झाला. यावेळी उपस्थित असलेल्या महिलांसाठी भव्य लकी ड्रॉचे आयोजन देखील करण्यात आले. या कार्यक्रमात जुन्या व नवीन गाण्यांच्या तालावर त्रिवेणी सखींच्या महिलांच्या नृत्य सादरीकरणासह सुप्रसिद्ध गायिका प्रियंका कोठावदे आणि अमृता दहिवेलकर यांच्या सुमधुर गीतांनी कार्यक्रमाची रंगत वाढवली.
जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजजी?
हा ढोल वाजजी वाजजी, ढोल वाजजी, ढोल कुणाचा वाजजी?
वेंधळ येड पाय कुणाचं, वेंधळ येड पाय कुणाचं, झिम्मा फुगडी झालजी.
हा जिम्मालजी जिम्मा.
होणारे ग, होणारे ग. एकमेकांना अडवित होते. सुसला वारा, झिरला गावच्या पोरानी, गावच्या पोरानी, शिवारी साऱ्यानी पाहिले. म्हणतो तो पशु, गाजते ती पोळा, सारे कोच काळ,
या प्रसंगी उपस्थित असलेल्या मान्यवरांचा मंडळाच्या वतीने शाल व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. प्रमुख मान्यवरांमध्ये सीमाताई महेश हिरे, नाशिक पश्चिम आमदार, देवयानी फरांदे, नाशिक मध्य आमदार, अश्विनीताई बोरस्ते, मनपा माजी नगरसेविका, कल्पनाताई चुंबळे, माजी नगरसेविका, मनपा नाशिक, गिरीश मालपुरे, अध्यक्ष, वाणी मित्र मंडळ, श्रीमती रत्नमाला राणे, माजी नगरसेविका, मनपा नाशिक, सोनाली तिदमे, आबाश्री अशोक सावंत सोनजे, अध्यक्ष, उन्नती एज्युकेशन सोसायटी नाशिक आणि विशेष आकर्षण महाराष्ट्र राज्याचा दोन हजार एकोणीसचा पुरस्कार प्राप्त उत्कृष्ट सिने अभिनेत्री गौरी किरण यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शांताराम पंढरीनाथ बधान, अध्यक्ष सुंदर गोविंद वाणी मित्र मंडळ, पुष्पा राजेंद्र सोनजे, अध्यक्ष त्रिवेणी महिला मंडळ, समन्वय समिती प्रमुख रवींद्र वंजी सोनजे, सुनीता सुनील अमृतकर यांच्यासह सुंदर गोविंद वाणी मित्र मंडळ नाशिक, त्रिवेणी महिला मंडळ नाशिक तथा विश्वस्त पदाधिकारी व संचालक मंडळ यांचे महत्त्वाचे सहकार्य लाभले.
सुंदर गोविंदवाणी मित्रमंडळ आणि त्रिवेणी महिला मंडळ यांच्या माध्यमातून महिलांच्या सुप्त गुणांना आणि कलागुणांना वाव देण्यासाठी एक आदर्श असा उपक्रम आज या ठिकाणी कालिदासमध्ये आयोजित केलेला आहे. या कालिदासच्या या कार्यक्रमासाठी पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे व त्यांच्या कन्या रश्मिताई बेंडाळे या व सिने अभिनेत्री गौरी किरण या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश असा आहे, हिंदू धर्मामध्ये स्त्रियांचं सौभाग्याचं प्रतीक हा हळदी कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक असल्यामुळे महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या ठिकाणी आज आणि आज या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी आमच्या परिसरातील सुंदर गोंडवाणी मित्रमंडळ या महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू आणि महिलांना एक कालिदासारखं स्टेज या ठिकाणी आम्ही त्यांना उपलब्ध करून देऊ आणि महिलांच्या कलागुणांना या ठिकाणी वाव दिलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी हजारोंच्या संख्येने महिला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. यापूर्वी आम्ही चार वर्षापासून हा कार्यक्रम सलग करतो आणि आता हा कार्यक्रम आता मोठ्या दिमाखाने आणि मोठ्या उत्साहाने साजरा झाला आणि पुढच्या वर्षी सुद्धा या महिलांना प्रेरित करून भव्य दिव्य असा हळदी कुंकाचा कार्यक्रम उत्साहाने साजरा करू आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभं राहू, असे मी सुंदर गोविंदवाणी मित्र अध्यक्ष या नात्याने शांताराम बदान यांना परत महिलांना प्रेरित करून आणि त्यांना एकदा या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आपल्याला सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करते की आमच्या परिसरात पाण्याचा प्रॉब्लेम झाला होता आणि कार्यक्रमाचं आयोजन आज आपल्या या मंडळाने केलेलं आहे. मी आले त्यावेळेला सुंदर असा डान्स आमच्या सगळ्या भगिनींचा इथे सुरू होता आणि आपण बघतो की महिलांना प्रोत्साहन दिलं. आताच सांगितलं आपल्याला निवेदकांनी की लहान लहान मुलं आहेत सगळ्यांना आणि तरी देखील त्यांनी इथे सादरीकरण केलं. खरं तर आज सादरीकरण करायचं असेल तर त्यांनी बऱ्याच दिवसापासून त्याची प्रॅक्टिस केली असेल, त्यामुळे वेळ देऊन खास हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. आणि त्यामुळे जेवढ्या सहभागी आहेत सगळ्या माझ्या मैत्रिणी, या सगळ्यांचं मी कौतुक करते की त्यांनी आज इथे सहभाग घेऊन आपण या कार्यक्रमाचा एक भाग बनलेला आहात.
वाणी मित्र मंडळाचं मी विशेष कौतुक करेल की नेहमीच कुठलाही कार्यक्रम असला तर आपण सर्वजण अतिशय उत्साहाने सहभाग घेतात. कालच आम्ही सातपूरला सुद्धा आपल्या सौभाग्य लॉन्सला हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपल्या महिला मंडळाच्या वतीने होता. तिथे आम्ही गेलो, तिथे बघितलं की खूप मोठ्या प्रमाणात महिला तिथे येऊन विविध गेम्स असतील आणि खेळ होते, त्या सगळ्या ह्याच्यात त्यांनी सहभाग घेऊन खूप चांगला कार्यक्रम पार पाडला. त्यामुळे आपल्या प्रत्येक कार्यक्रमाला मी उपस्थित असते आणि सर्वच जण मेहनत घेतात. असं नाही की महिलांचा कार्यक्रम आहे मग महिलाच बघतील. मी बघितलं की सगळे आमचे लाडके भाऊसुद्धा सगळी मदत करत आहेत, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आहेत आणि त्यामुळे असे कार्यक्रम यशस्वी होत असतात. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की आपण सातपूरमध्ये आपल्या हक्काची वास्तू लवकरच बांधायला सुरुवात करत आहोत. आता त्याची वर्क ऑर्डर झाल्यानंतर लगेच काम तिथे सुरू होणार आहे आणि त्यामुळे आमच्या सातपूरच्या महिला भगिनी विशेष करून खुश आहेत, कारण त्यांना त्यांच्या हक्काची वास्तू तिथे उपलब्ध होणार आहे. आणि त्यामुळे निश्चितच तुमचंही मी मनापासून आभार मानेन की गेल्या काही दिवसापूर्वी विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या तिथे तुम्ही सगळ्यांनी खूप खंबीर असा पाठिंबा एक घरातली बहीण म्हणून किंवा आपल्या कुटुंबातली सदस्य म्हणून सगळ्या जणी मागे राहिल्या आणि महाराष्ट्रात चौदा महिला ज्या निवडून आल्या त्यात एक नंबरची मतं ही आपल्याला मिळाली. आणि त्यामुळे विशेष करून तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून मी आभार मानते, धन्यवाद देते. अशीच साथ तुमची कायम असू द्या. त्याचबरोबर मंडळाचे जे पुढचे उपक्रम असतील त्या पुढच्या उपक्रमांना सुद्धा मी मनापासून शुभेच्छा देते. महाराष्ट्र शासनाच्या पातळीवर कुठलंही आपलं काम असेल तर निश्चित आम्हाला सांगा, आम्ही पूर्णपणे आपलं सहकार्य करू, एवढंच या निमित्ताने सांगते. तुम्हाला पुढच्या उपक्रमांना शुभेच्छा देऊन, नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊन आम्हाला इथे सहभागी केल्याबद्दल आभार मानते. धन्यवाद. जय श्रीराम. बऱ्याच जणांचे प्रोग्राम बघाय.
माहोल जरा टाळ्या होऊ द्या जोरात. वरती पण उपस्थित सगळे मान्यवर, सगळ्या माझ्या मावश्या, काका, काकवा, आत्या, सगळे पाहुणे, सासवा, हो सासवा, सगळ्यांना सासवांचं नाव घेतलं नाही कारण सगळ्यांचं म्हणणं आहे आत्ताच्या मालिकेत मी सासूला फार छळते, म्हटलं भीती नको वाटायला. सगळ्यांना मनापासून नमस्कार आणि सगळ्यांचे मनापासून आभार. आज मला इथे बोलावलं. गेली कित्येक वर्ष मी नाशिकची सून आहे, पण मला वाटतं पहिल्यांदाच समाजाच्या कार्यक्रमाला विशेषतः एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहायचा मला मान मिळाला आहे, त्याबद्दल खरापासून खरंच मनापासून धन्यवाद. मगाशी थोडक्यात इंट्रोडक्शन दिलं की मी काय काय काम केले आत्तापर्यंत. बऱ्याच जणांनी पुष्पक विमान पाहिलं असेल, बऱ्याच जणांनी बाकीच्या ज्या मालिकांचं नाव घेतलं त्या पाहिल्या असतील, पण सध्या झी मराठीवर सावळ्याची जणू सावली सात वाजता मालिका लागते आणि त्या जयंती हे पात्र करते. कोण कोण पाहतं ही मालिका?
चला, बऱ्यापैकी टक्का आहे, म्हणजे मी जर काही करून दाखवलं तर त्यांना अगदी अतिशयोक्ती नाही वाटणार. आता मी जरा जयंतीच्या कॅरेक्टरमध्ये तुमच्याशी संवाद साधणार आहे, जेणेकरून वेगळा अभिनय मला काही करून दाखवण्याची गरज भासणार नाही. जयंतीचा एक भाषण आहे, कुणाकुणाच्या ओळखीचा आहे का? त्याचं काय झालं माहितीये का? आज सुंदर गोविंद वाणी मित्र मंडळ आणि त्रिवेणी महिला मंडळ यांनी मला इथं प्रमुख पाहुणं म्हणून बोलवलं. लय मजा आली, मी सांगते. म्हणजे ज्या महिला मंडळाची सदस्य आपली सासू आहे तिथं जाऊन धिंगाणा घालायची काही वेगळीच मजा नाही का? तुम्हाला म्हणून आज मी सुखी संसाराची दोन चार रहस्य सांगणार आहे. आता माझा संसार होऊन बरीच वर्ष झाली, सासू छळतच नाही हो, ऐ, मजाच नाही त्याच्यात. म्हणून मी आपली म्हणते बाई, माझी सासू अजिबात आईसारखी नाही. ऐकायचं कुठं ज्योती बटावते आणि मी त्यांना मुलीसारखी नाही बरं का. हा, तुम्ही म्हणाला जयंती काय सांगू राहिली तू? अहो बरोबर आहे, सासू आई सारखी आणि सून मुलगी सारखी. सारखी हा शब्द आणला की गळालच सगळा अवसान. अहो ती आई आहे माझी आणि मी तिची मुलगी आहे.